नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
कोकणाप्रमाणेच कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड, आजरा तालुक्यामध्ये शिमगोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. होळी सणाच्याच निमित्तानं विविध लोककला प्रकार परंपरेनं संस्कृतीचा भाग म्हणून साजरे केले जातात. या लोककलेचं संवर्धन आणि जतन झालं पाहिजेत, यासाठी महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक धोरण समितीनं दखल घेऊन धोरण समिती दोन हजार चोवीसमध्ये चंदगड तालुक्यातील शिमगोत्सव सोंग या लोककला प्रकाराचा समावेश महाराष्ट्राच्या राज्याच्या सांस्कृतिक धोरणामध्ये करण्यात आला. याचा फायदा चंदगड आणि आजरा तालुक्यातील सोंग लोककला आणि लोककलावंतांना होणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक धोरण दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि विजयजी विनयजी सहस्त्रबुद्धे यांच्या कार्याध्यक्षतेखाली धोरण समिती स्थापन करण्यात आली. महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक लोकपरंपरा लक्षात घेऊन चित्रपट, नाटक, संगीत, लोककला, साहित्य, नृत्य अशा दहा उपसमितीची स्थापना करण्यात आली. लोककला या समितीमध्ये जगन्नाथ हिलीम, डॉक्टर रुपेश कोडिलकर, डॉक्टर दौलतराव कांबळे, बाबाजी कोरडे, माणिक पट्टेबहादूर, कल्पेश पाडवी ही समिती गठीत करण्यात आली होती. या समितीनं महाराष्ट्र राज्याच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये भेटी देऊन तेथील लोककलावंत, लोककलेचे अभ्यासक, लोककला संस्था यांच्या भेटी घेऊन लोककलेविषयी त्यांची मतं जाणून घेतली. या समितीनं महाराष्ट्रभर दौरा करून लोककलेची सद्यस्थिती जाणून घेतली. सोळा मे दोन हजार तेवीस रोजी लोककला उपसमितीनं चंदगड येथील कलावंतांची आणि अभ्यासकांची बैठक घेऊन चंदगड, आजरा आणि सीमा भागातील लोककला जाणून घेतली. चंदगड तालुक्यातील कोकरे गावचे डॉक्टर दौलतराव कांबळे यांनी या भागातील ललित अर्थातच सोंगी भजन, दशावतार, नमनखेळ, सोंगे लोककला प्रकार तसेच सीमा भागातील लोककलांचं संवर्धन जतन झालं पाहिजे ही भूमिका मांडली. लोककला समितीनं याची दखल घेऊन येथील लोककला आणि शिमगोत्सव सोंगे लोककला प्रकाराचा समावेश राज्याच्या सांस्कृतिक धोरण दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आला. चंदगड तालुक्याच्या पूर्वेला कर्नाटक आणि पश्चिमेला कोकण अशा दोन संस्कृती लाभल्या. त्यामुळे तेथील लोककला आणि संस्कृती वेगळी असलेली पाहायला दिसून येते. चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागातील चंदगड, कोकरे उमगाव, जांभरे, हेरे, पाटणे, नांदवडे, काजिर्णे, कानूर, गवसे, पुंदा, भोगोली, सडेगुडवळे या भागात मोठ्या प्रमाणात होळी सणानिमित्त शिमगोत्सव सोंग लोककला प्रकार, नमन खेळ, खेळे, रोबाट, मानवी वाघ, चोर पोलीस यासारख्या सोंगे लोककला मोठ्या उत्साहानं साजरे केला जातो. हा शिमगोत्सव काही भागात सात दिवस, पंधरा दिवस आणि एकवीस दिवसांच्या परंपरेने शिमगोत्सव साजरा केला जातो. या दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लोककला प्रकार सादर केले जातात. नमन खेळ, खेळे, रोबोट आणि सोंग या लोककला प्रकाराचं विशिष्ट आकर्षण असतं. बदलत्या काळानुसार ही लोककला टिकली पाहिजे, या कला प्रकारांचं संवर्धन जतन व्हावं या उद्देशानं महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक धोरण समितीनं धोरणात मांडली आहे. चंदगडी सोंग लोककला प्रकार जपणारे कलावंत आणि सांस्कृतिक मंडळे यांच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे.
चंदगड आणि आजरा तालुक्यातील लोककला सोंगे लोककला संवर्धनासाठी शासनाच्या वतीनं नवीन धोरणामध्ये याचा समावेश करण्यात आला असून शिमगोत्सव सोंगे या लोककलावंतांच्या लोककलांच्या संवर्धन जतनासाठी विशेष तरतूद करण्यात यावी अशी शिफारस धोरण समितीने केली आहे. यामुळं कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील लोककला आणि कलावंतांसाठी ही आनंदाची बाब आहे. चंदगड तालुक्यातील सोंगे लोककला प्रकाराचा महाराष्ट्र राज्याच्या नवीन सांस्कृतिक धोरणामध्ये समावेश केला असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक धोरण लोककला उपसमितीचे सदस्य डॉक्टर प्राध्यापक दौलत कांबळे यांनी दिली. येथील लोककला हे मी स्वतः लहानपणापासून बघत आलो. या लोककलेचा समावेश धोरणामध्ये व्हावा असा धोरण समितीला आग्रह केला आणि येथील वेगळी लोककला संस्कृती परंपरा समितीसमोर मांडल्यामुळं नवीन सांस्कृतिक धोरणामध्ये चंदगडतील शिमगोत्सव सोंगे लोककला प्रकाराचा समावेश केला असल्याची माहिती डॉक्टर प्राध्यापक दौलत कांबळे यांनी दूरध्वनीवरून बोलताना सीएल माझा न्यूजला दिली. महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक धोरणात दोन हजार चोवीस मध्ये चंदगडमधील शिमगोत्सव सोंगे लोककला प्रकाराचा समावेश केल्याबद्दल माजी सांस्कृतिक कार्यमंत्री सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, विनयजी सहस्त्रबुद्धे, विद्यमान सांस्कृतिक कार्यमंत्री आशिषजी शेलार, सांस्कृतिक धोरण मुख्य समिती, लोककला उपसमिती व सर्वांचे चंदगडवासियांकडून मनपूर्वक धन्यवाद.